नमस्ते माझ्या बंधू भगिनींनो, मी तुमची लाडकी मेघनाताई झुझम भिंबर पाटील तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आजच्या या स्वार्थ या कथेच्या दुसऱ्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत करते. आपली लाडकी अनिशाताई फणसळकर लिखित ही कथा आणि त्याचा पहिला भाग तुम्हा सगळ्यांना खूप आवडला आणि आज ऐकूयात या कथेचा दुसरा भाग. सकाळीच साक्षीच्या कानावर शब्द आदळले, आमच्या घरात ही थेरं चालणार नाहीत. पैसे कमवता आणि कमवले तरीसुद्धा बायकांनी कामं करायचीच असतात आणि ती त्यांना करावीच लागतात. चांगल्या खानदानी घरात अशीच पद्धत असते. घराचा असा हा उद्धार झाल्यामुळे साक्षीच्या डोक्यातही राग बसला. अक्षयने तिला सर्वतोपरी समजवण्याचा प्रयत्न केला, पण तिलाही तिचा मान होताच ना. आता लहान सहान गोष्टीत सासू सुनेचे खटके उडू लागले. बिचाऱ्या अक्षयची परिस्थिती खरोखरीच सँडविचसारखी झाली होती. आई की बायको ही कसरत करता करता तो देखील गोंधळून जाऊ लागला. इतके वर्ष आपल्याला आईनं साथ दिली, तिचं चुकलं असं तिला कसं बरं बोलायचं? आणि जिच्या बरोबर आयुष्य काढायचंय तिचं काही चुकत नसताना केवळ आई म्हणते म्हणून काही करायला लावायचं हे त्याच्या मनाला पटणारं नव्हतंच. एक दिवशी रविवारी साक्षीनं दिलेलं थालीपीठ मोबाईलवरती बोलत असल्यामुळे जळालं आणि याचा फायदा घेत सासूबाईंनी जणू बदलाच घेतला. जे काही खरे खोटे संपूर्ण सुनावलं. त्यामुळे आता साक्षीचा तोल सुटला आणि तिच्या तोंडून काही बाई शब्द अगदी बाणासारखे सुटले झाले. इकडे सासूबाईंनी त्याचा गैरफायदा घेत अक्षयचे कान भरले आणि तो खरं तर अतिशय विचारी, पण अशा क्षणी त्याचाही तोल सुटला आणि साक्षीला त्यानं अगदी ठाम बजावलं, आईशी हे वागलेलं चालणार नाही, हे तुझं माहेर नाही आणि आमच्या घरी ही अशी पद्धत देखील नाही. झालं. साक्षीच्या मनाला ही गोष्ट इतकी लागली की ती बॅग भरून माहेरी चालती झाली. आणि मग काय, इगोचा खेळ सुरू झाला. माघार कोणी घ्यायची? साक्षीला वाटत होतं अक्षयनं घरी येऊन माझी माफी मागावी, किमान कमीत कमी बोलावं तरी. आणि तेच सेम अक्षयच्याही मनात, तिने येऊन माझ्याशी बोलावं आणि माझ्या आईची माफी मागावी. खरं पाहता खेळ कधी संपणारा नव्हताच आणि त्याची थोडी जाणीव या दोघांनाही नव्हतीच. अक्षयचे बाबा आणि साक्षीचे आईवडील यांनी मध्यस्थी करून बरेच वेळा दोघांना बोलतं करण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणीच आपला हट्ट बाजूला ठेवून पुढे जाण्यास तयारच नव्हते. साक्षी आईकडे राहायला गेली त्याला आता 1.5 महिना होत आला. नात्यात एक लग्न होते, त्यासाठी साक्षीला नागपूरला जायचं होतं. मात्र ऑफिसची सबब पुढे करून तिनं अगदी जायचं टाळलंच.
अक्षय आणि साक्षीकडून दोघांच्याहीकडून तशी पहल काही होतच नव्हती. दोघांनाही वाटत होतं की बोललं पाहिजेत, मात्र स्वाभिमान दुखावून पुढे यायला मात्र कोणीच तयार नव्हतं ना. अक्षयच्या बाबांनी एकदा असाच विषय काढला आणि या आजकालच्या मुलींना काही शिस्त म्हणून राहिली नाही, मोठ्यांचा मान राखायला नको. एकदाच नाक दाबून समोर गेलो तर ह्या मुली आपल्यालाच धाकात ठेवतील. अशा मुलींना अद्दल ही घडवायलाच हवी. आणि कुठे जाईल, शेवटी तिला इथंच तर यायचं आहे ना. झालं, सासूबाईंनी अगदी सरळ सांगून टाकलं. अक्षयची अवस्था खूप वाईट झाली होती. साक्षीला भेटावं असं वाटत होतं आणि तिचा रागही येत होता. साक्षीची अवस्था पण काही वेगळी नव्हती, पण पहल कोण करणार? मध्यंतरी साक्षीच्या बहिणीने आणि अक्षयच्या काकांनी समेट घडवण्याचा प्रयत्न केला, पण सासूबाईंनी तो प्रयत्नही हाणूनच पाडला. या सर्व घडामोडींना आता 3 महिने उलटले. अजून 1-2 महिन्यात लग्नाला वर्ष होईपर्यंत मात्र साक्षी आणि अक्षय मनाने एकमेकांपासून दूर चालले होते. साक्षीच्या ऑफिसमधील एका मैत्रिणीने तिला माझा नंबर देऊन बोलायला सांगितले. साक्षी एकदा प्राथमिक फोनवर बोलली, मात्र तिला रीतसर अपॉइंटमेंट देऊन मी ऑफिसला बोलवून घेतलं. तिचं सर्व ऐकून घेऊन पुढील आयुष्याचा पट तिला उलगडून सांगितला आणि त्याविषयी विचार करायला सांगितले. 2 दिवसांनी तिच्याशी पुन्हा बोलून तिला अक्षयला संपर्क करायला सांगितले आणि त्याला माझ्याकडे बोलून घेतले. पहिल्यांदा मी त्याची काउन्सिलर म्हणून साहजिकच त्याने थोडेसे ओढेवेढे घेतले, पण मनातून कदाचित आशा असल्यामुळे त्याने देखील होकार दिला. दोघांशी वेगवेगळे बोलल्यानंतर मी आता दोघांना एक एकत्र वेळ ठरवून दिली. दोघे आपापल्या ऑफिसमधून परस्पर आले होते. ही भेट सोयीस्कर जावी म्हणून मी कॉफी शॉपलाच मुद्दामून मीटिंग ठेवली होती. दोघांची बॉडी लँग्वेज मला सांगत होती की त्यांना एकमेकांशी खूप काही बोलायचं आहे, पण आपला स्वाभिमान न ठेचता. म्हणूनच एक कॉल घ्यायचं निमित्त करून मी जरा थोडीच बाजूला जाऊन बसले आणि नंतर टेबलापाशी आले तर दोघंही अपेक्षेनुसार अगदी दोघांचं बोलणं सुरूच होतं. आता माझं बोलणं आणि माझं काम एकदम सोपं झालं होतं. दोघांना एकमेकांच्याकडून असणाऱ्या अपेक्षा, लग्नापूर्वी न विचार करता दिलेली वचने, भावी सुखकर आयुष्याची स्वप्न याची गोळाबेरीज म्हणजे सुखदुःखात न्हालेलं आपलं आयुष्य आहे आणि ते एकमेकांच्या उणीवा मान्य करून एकमेकांना समजून घेऊन पुढं जाणं यातच आपलं कसं भलं आहे हे समजवण्यात मी जरा यशस्वीच झाले.
दोघांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि भीतीचे संमिश्र भाव मी जाणले आणि हे सगळं सुरळीत होईल हा विश्वास त्यांना आणि स्वतःलाही दिला. पण कधीतरी हा विश्वासही दगा देतोच ना. साक्षी आणि अक्षय एकमेकांच्या बरोबर काही गोष्टींना मुरड घालून पुढे जाण्यासाठी सज्ज झाले. मात्र पुढचा एपिसोड काय होणार होता याची कोणालाच कल्पना नव्हती. अक्षय घरी पोचताच त्याने आईला हे सांगितल्यावर तिने जणू जमदग्नीचा अवतारच धारण केला. त्या मुलीला घरात आणशील तर माझं बघ, काहीतरी बरं वाईट करून घेईन मी. हे सगळं ऐकताच अक्षय पुरता खचला. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मला त्याचा फोन आला. मी त्याला पुन्हा भेटायला बोलावलं. त्याच्याशी चर्चा करताना लक्षात आलं की आईनं त्याला पुरतं घाबरवलंय. साक्षीला घरात आणशील तर मला मुकशील, अशी मुली काय करणार संसार, तिला डिवोर्स देऊन टाक, आपण तुझ्यासाठी चांगली मुलगी बघू. खरंच आता मी पण ऐकून हे चक्रावले. मात्र शांतपणे त्याच्याशी बोलून आणि त्याच्या मनातील जाणत असल्यामुळे पुढील आयुष्याचा विचार करून गरज पडल्यास घरातून बाहेर पड, पण साक्षीला साथ दे, पुढचं सर्व चांगलं काही ठीक होईल हे समजावून सांगण्यात यशस्वी झाले. आपल्या मुलांचं वाईट कोणतीच आई खरं तर चिंतत नाहीच. मात्र अतिरेकी अट्टहासापोटी आणि भ्रामक समाज दबावापोटी आजकाल स्त्रिया खोट्या प्रतिष्ठेला कवटाळून आपल्या मुलांचं अहित घडवण्यास कारणीभूत ठरत आहेत. घराण्याचा मान, खोटी प्रतिष्ठा आणि अहंकारापोटी मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त करतोय हे पण त्यांच्या लक्षात येत नाही किंवा कदाचित स्वार्थापोटी माझं घोडं मेला तरी चालेल पण दुसऱ्याच्या घोड्याची मान ताठ होता कामा नये या केवळ गैरहेतूने मुलांचे भवितव्य आता पणाला लागत आहे. अक्षयने तातडीने साक्षीशी संपर्क साधून वेगळं राहण्याचा निर्णय घेतला. आईनं खूप अकांड तांडव केला. पुढील 7-8 महिने ज्या आईचा आपल्या मुलाशिवाय पान देखील हालत नसे ती त्याच्याशी अबोला धरून बसलेली होती. आता साक्षी आणि अक्षयचे उत्तम चालू आहे. दोघेजण 1 वर्ष दिल्लीला जाऊन आता नुकतेच कॅनडाला शिफ्ट झाले. दोघांचे सगळे व्यवस्थित चालू आहे. पण हे घडण्यासाठी आईला नको असताना दुखावणं, स्वतःच्या मनाला दुःखी करणं इतकी मोठी किंमत मोजावी लागली. पण दोघांचं आयुष्य सावरलं गेलं याचा आनंद मला नक्कीच आहे. आज अनेक केसेसमध्ये बघायला मिळतं की मुलगा अथवा मुलीची आई यांचा इतका हस्तक्षेप असतो की त्या जोडप्याचे आयुष्य सुरू होण्याआधी संपून जातं आणि याला कारणीभूत असतो तो फक्त स्वार्थ, अट्टहास आणि इगो.
याचा आपण नक्कीच विचार करायला हवा. पुढील पिढीला चांगलं देऊ शकलो तर आनंद आहेच, मात्र ते शक्य नसेल तर कमीत कमी नकारात्मक विचार, भावना आणि जगण्याची उमेद खच्चीकरण तर करत नाही ना, याचा विचार तर नक्कीच केला पाहिजे. पहा, तुम्हाला काय वाटतं?
नमस्कार. पहिल्या भागात आपण पाहिलं की कसं साक्षी आणि अक्षय एका खूपच वेगळ्या अशा वळणावर येऊन थांबले होते आणि ह्या भागात आपण निश्चितच अनुभवलं असेल की कसं संस्कारांच्या नावाखाली एखाद्या मुलीचा पाणउतारा केला जातो. अर्थात अक्षय पण खूप भरडला गेला ना. एका छोट्या अशा गोष्टीचा बाऊ करत सासूने सासू असल्याचा बाणा दाखवला. खरं तर घरातल्या मोठ्या व्यक्तींनी मार्ग दाखवला पाहिजे. मुलं चुकत असतील तर त्या चुकाही दाखवल्या पाहिजेत, पण त्याची एक पद्धत निश्चितच आहे ना. आणि तिथे दुजाभाव नको, मुलगा मुलगी भेद अजिबात नको. पण केवळ इगोपोटी अद्दल घडावी म्हणून आणि आपलं नाक वर राहावं या अट्टाहासापोटीच अक्षयची आई वावगं वागली. पण खरंच एवढंच कारण आहे का हो? थोडा विचार करा बरं. ज्या मुलाला इतकं वाढवलं, खस्ता खाल्ल्या, त्याचं अहित कोणती आई चिंतते? मात्र आपले बालपणापासूनचे काही संस्कार, समाजाच्या चालीरीती ह्यात आपला भारतीय समाज आणि भारतीय मन इतकं अडकलं गेलंय ना की त्यामुळे आम्हाला चौकटीबाहेर जायचंच नसतं. आणि मला वाटतं जे काही अंशी थोडं बरोबर पण आहे, कारण आपणच एकीकडे असं सांगत असतो ना की संस्कार, चालीरीती लोप पावल्या आहेत किंवा त्या कुठेतरी वेगळीकडे जात आहेत. मग आपण सासूबाईंची पाठराखण करतोय का? निश्चितच नाही. जी गोष्ट ज्यावेळी जिथे हवी तिथेच योग्य ठरते आणि महत्त्वाचं म्हणजे काळानुरूप बदल जे स्वतःत करणं गरजेचं आहे आणि मग इतरांमध्ये करण्याची ताकद पण आपल्याकडे असायला हवी. पण मुलगा व सून एकत्र येऊ इच्छित असतानाही केवळ खोट्या प्रतिष्ठेपायी, स्वार्थापायी आणि स्व अहंकारापोटी आपण आपल्याच मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त करतोय हे पण स्त्री कसं काय विसरू शकते बरं? पण या कथेतील सासू ते विसरली आहे. त्याचं कारण मला असं वाटतं की मुलगा म्हणून ती आपल्या मुलाचं यश नक्कीच चिंतत आहे, पण सुनेचा विचार करता मात्र हिला आता धडा शिकवते.
हा ॲटिट्यूड आहेच ना. आणि त्यामागे कदाचित पुन्हा मी मगाशी म्हणाले तसं भारतीय प्रथा किंवा काही संस्कार की जे टाकायला हवेत ते न टाकल्यामुळे आम्ही पुढेच जात नाही. आम्ही काळाच्या अनुरूप न चालता स्वतःला मागेच खेचतो. मला आनंद इतका नक्की आहे की साक्षी आणि अक्षय आजही एकत्रपणे छान असा संसार करत आहेत आणि खूप छान पद्धतीनं ते आयुष्याला सामोरे जात आहेत. पण इतर अनेक केसेसमध्ये मात्र आईचा असलेला हस्तक्षेप आणि त्यामुळे होणारे डिवोर्स हे टाळणं खरं तर खूप अवघड जाते. खऱ्या आयुष्यात वेगळं वागायचं आणि लोकांसमोर प्रतिमा चांगली ठेवण्यासाठी वेगळं वागायचं असं आजचं चित्र आहे. पण या खऱ्या घडलेल्या कथेत मात्र माझे असलेले प्रामाणिक प्रयत्न आणि काउन्सिलिंगचे स्किल्स याच्या आधारे एक संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचवता आला ह्याचं समाधान मला नक्की आहे. पण प्रत्येकाने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी हा विचार केला पाहिजे, रुजवला पाहिजे, इतकीच अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.